लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री महोत्सवामुळे शहराला दिवाळीचे स्वरूप, शहरातील मुख्य रोड परिसर चकाचक. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री महोत्सव दोन हजार पंचवीसच्या स्वागतासाठी शहरात जय्यत तयारी सुरू असून सतरा, अठरा व एकोणीस जानेवारी रोजी फुलंब्रीत होणाऱ्या या महोत्सवाने संपूर्ण फुलंब्रीकरांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, पद्मभूषण मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातील श्री संत सावता माळी ग्रामीण महाविद्यालय येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तसेच शहरात येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी शहरातील विविध ठिकाणी भव्य आणि आकर्षक स्वागत कमानी उभारण्यात आले आहेत. शहराच्या दुभाजकांवरील बंद असलेल्या स्ट्रीट लाईट्स नव्याने दुरुस्त करून कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. तसेच दुभाजकावरील केरकचरा व घास गवत काढून नव्याने झाडे लावण्यात आली आहेत व दररोज झाडांना टँकरद्वारे पाणी देण्यात येत आहे. या कामांमुळे संपूर्ण शहर दिव्यांनी उजळून निघाले आहे आणि फुलंब्रीचे सौंदर्य नव्या उंचीवर पोहोचले आहे. महोत्सवामुळे शहराला दिवाळीचा साज चढल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येत आहे. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये जी वीस परिषदेच्या निमित्ताने चेह शहराचा चेहरामोहरा बदलला होता, तसेच फुलंब्री महोत्सवासाठीही शहराच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम मोठ्या उत्साहाने सुरू आहे. महोत्सवाच्या आयोजनात स्थानिक प्रशासन, व्यापारी वर्ग, सामाजिक संघटना आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर योगदान देत आहेत. महोत्सवाच्या तीन दिवसात विविध सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे, ज्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी मनोरंजनाची पर्वणी असणार आहे. फुलंब्री महोत्सव हा फक्त एक उत्सव नसून फुलंब्रीकरांच्या एकोप्याचे, सांस्कृतिक वैभवाचे आणि उत्साहाचे प्रतीक ठरणार आहे. या भव्य कार्यक्रमात व आयोजनासाठी शहरवासियांसह विविध क्षेत्रातील मान्यवरही आपला सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री, औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.